आकारहीन पुतळा घाईगडबडीत उभारला, संभाजीराजेंचं टीकास्त्र. आव्हाड म्हणाले, छत्रपतींचा पुतळा कोसळणं सरकारसाठी अपशकून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानं संतापाचा उद्रेक झालाय. राज्यात इतिहास संशोधकांपासून ते शिवभक्तांपर्यंत शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. संभाजीराजे यांनी ट्विट करत टीकास्त्र सोडलं आहे. संभाजीराजे यांनी म्हटलं की पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाईगडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन आणि शिल्पशास्त्रास अनुसरून नसणारा आणि घाईगडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. आणि या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक वर्षभरात कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब कोणतीच नाही. अशा परिस्थितीत महाराजांच्या किल्ल्यांवर आपण कोणत्या अधिकाराने बोलणार? आता या ठिकाणी पुनश्च महाराजांचे उचित स्मारक उभारणं गरजेचं आहे. पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्षेत परत काही गडबड करू नये. उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी व्हायला हवी.
या ठिकाणी
जे विद्रोहाचे वारं महाराष्ट्रात सुटलंय, जोरात वाहतंय, त्याच्यामुळे आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे आणि हा अपशकून आहे ह्या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित उशिरा इशारा दिला आहे पुढे काय होणार आहे याचा. आणि असा कमकुवत पुतळा तुम्ही बसवताच कसा? असे पुतळे जर लावलेले पडायला लागले तर जगात आपली काय काय इज्जत राहील? शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, शिवाजी महाराजांचा वाईट आहे.
सरकार निधी देत असतं जतन करण्यासाठी ऐतिहासिक किल्ल्यांसाठी. कसं बघतात, एकीकडे संसद देखील गळतं, दुसरीकडे अशा प्रकारचे पुतळे पडतात.
हे हेच हे जे टक्केवारी सुरू झाली ना, पन्नास टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के चाळीस टक्के, त्याच्यामुळे कामाचं क्वालिटी राहत नाही आणि क्वालिटी न राहिल्यामुळे हे सगळं घडतंय. तुम्ही अनेक पुरातन मंदिरात जा, आतमध्ये उभ्या राहा गाभाऱ्यात, एक थेंबही पाणी पडत नाही, एक थेंबही. हजार हजार वर्ष झालेत त्या मंदिरांना. अयोध्येतलं जे मंदिर बांधले गेलं तिथे तर दररोजच आजकाल राम श्रीराम आंघोळ करत असतात, एवढं वरनं पाणी टपकत असतं खाली. हे काय प्रकारचं बांधकाम करता तुम्ही? क्वालिटी पन्नास टक्के घेतल्यावरती क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज होणारच.
बांधलेला पूल पूल पडतो गुजरातमध्ये, चाळीस पन्नास पण माणसं मृत्युमुखी पडतात. कसं काय होतंय? चाळीस टक्के भ्रष्टाचार. महाराष्ट्रामध्ये तर राजरोस आता पन्नास टक्क्यावर गेलेत. आणि तुम्हाला ॲडव्हान्स, तुम्हाला टेंडर देतो, पहिले दहा टक्के ठेवा, ते टेंडरवाले पळून जातात. दहा टक्के कसे काय ठेवायचे? म्हणजे दोन हजार कोटी रुपयाचा जर हे असेल, टेंडर असेल, तर आधी दोनशे कोटी रुपये ॲडव्हान्स, मग बाकी पुढे बोलूया. असं राज्य सरकार कधीच चाललं नव्हतं. आणि माझ्या अंताने त्यांना कल्पना आली आहे की आपण शेवटचा घटका मोजतो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.